तर मी स्किन केअरकडे कशी वळले, थोडंसं स्वतःकडे लक्ष कसं द्यायला लागले, मी तुम्हाला एक अनुभव सांगते माझ्यासोबत घडलेला. माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न होतं आणि त्या लग्नाला आम्ही गेलो होतो. तर लग्नाला गेल्यानंतर आईसोबत मी एक फोटो काढला, माझी आई आणि मी. माझ्याकडे जर ती फोटो असेल तर नक्की मी तुम्हाला वरती लावून देईल. त्या फोटोमध्ये ज्यांनी म्हणजे आपल्याला सगळ्यांना सवय असते व्हॉट्सअपला स्टेटसला ठेवायची, तर मी तो व्हॉट्सअपला स्टेटसला ठेवला आणि त्यात मला 2-3 जणांचे कमेंट आले, तू आईपेक्षा वयस्कर दिसतेस. आणि मग मला ते खूप वाईट वाटलं त्यावेळेस, ते असं म्हटल्यावर की तू आईपेक्षा वयस्कर दिसतेस. मग मी विचार केला, अरे म्हटलं आपल्याला आता स्वतःकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि तोच माझ्या स्किनसाठी आणि माझ्यासाठी टर्निंग पॉईंट ठरला. म्हटलं सगळं करतो आपण पण स्वतःसाठी वेळ देत नाही, तर का देत नाही? तर मग मी त्याच्यानंतर मग माझ्या जर्नीलाच म्हणजे स्किन केअरकडं लक्ष द्यायला सुरुवात केली. तरी माझ्या स्किनमध्ये आत्तापर्यंत 50% फरक झाला आहे, तर आणखी पण 50% होईलच. तर त्याचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे. तर तुम्ही काय करा, लोकांनी तुम्हाला म्हणण्याच्या अगोदर तुम्ही जर स्वतःकडे लक्ष दिलं तर मग ते फायद्याचं ठरेल कदाचित. त्यासाठी मी तुम्हाला छोटे छोटे टिप्स सांगणार आहे ज्या मी घरगुती केल्यात. आता मी गावाकडे राहते, इथं पार्लर पण भरपूर आहेत, पण पार्लरला कसं म्हणजे केमिकलयुक्त वापरतात, सगळं करतात, तर त्यामुळे मग मी त्यामध्ये न पडता घरगुती पद्धतीने हे सर्व DIY किंवा फेशियल मास्क वगैरे वापरते. तर त्या पद्धतीने त्याने माझे केस पण खूप छान झालेत. आता मी रबर लावलं ना तर ते खाली येतं. पहिलं रबर माझं गुंतून बसायचं, केसातून निघतच नसायचं. आता मी जर रबर लावलं ना ते खाली येतं, तर म्हणजे इतके छान आणि सिल्की केस झालेत. तर मग त्यासाठी मी तुम्हाला आता पुढे व्हिडिओ दाखवते, तो शेवटपर्यंत नक्की पहा. माझा अनुभव, माझी म्हणजे मी जे केले कदाचित तुमच्याही फायद्याचं होईल. तुम्हाला पण असा अनुभव आला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
हर्बल फेशियलसाठी लागणारे साहित्य: पपई आणि मी 3 बाऊल घेतलेत. तर एक मुलतानी माती घेतली आहे आणि बेसन पीठ आणि हे घेतले रोज वॉटर. तर हे रोज वॉटर मी घरच्या घरी बनवलं आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला लागतील, फक्त जास्त काही विकत आणायची गरज नाही. त्यानंतर एक बाऊल घेतला, त्यामध्ये आता आपण पपई थोडी स्मॅश करून घेऊ. आता पपई मी मिक्सरमध्ये फिरून एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतली आणि क्लिन्झिंग मिल्क घेतलं आहे. आता त्यासाठी दूध घेतलं मी कच्चं आणि त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेतलं. लिंबू पिळल्यामुळं काय होतं मग आपल्याला स्किन खूप छान होते त्याची. ज्यावेळेस आपण त्याचं क्लिन्झिंग करतो त्यावेळेस आतमधलं जे सर्व डर्ट पोल्युशन असेल ते सगळं निघून येतं. त्यानंतर मी बेसन पीठमध्ये रोज वॉटर टाकलं आहे. तर जसं आपल्याला लागेल त्या पद्धतीने टाकून घ्यायचं आणि मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रश घ्या किंवा मग हाताने केलं तरी चालेल. आणि थोडीशी मुलतानी माती टाकणार आहे, कारण मग चेहरा माझा ऑइली आहे, ऑइली स्किनसाठी मुलतानी माती खूप छान असते. त्यामुळे काय होतं मग पिंपल वगैरे काहीच राहत नाही. आणि थोडासा पपईचा गर त्यामध्ये टाकला आहे.
आता हे सर्व रेडी झालं आपल्याला फेशियलसाठी.
त्यामुळे मी घरच्या घरी स्किन केअर कशी करायची त्याबद्दल काही टिप्स सांगणार आहे आणि त्यासोबत आज तुम्हाला पपया फेशियल दाखवणार आहे. तर बघा, माझी स्किन या पद्धतीने आहे एकदम, आणि मी तुम्हाला आता डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवते पपया फेशियल घरच्या घरी कसं. तर त्यासाठी अगोदर आपले सर्व जे केस आहेत ते वरती आपण व्यवस्थित बांधून घेऊ या पद्धतीने, कारण मी आजच केस धुतलेत, सर्व केस फेशियलने खराब होतात मग. आणि मी जे तुम्हाला केसांबद्दल मास्क मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जर तुम्हाला DIY mask म्हणजे आपण जे बाहेर जाऊन प्रोटीन देतो केसांना ते जर करायचं असेल तर त्यापेक्षा महागडे ते तर 7-8 हजार घालण्यापेक्षा घरच्या घरी तुम्ही एक महिनाभर केसांची काळजी मी सांगते त्या पद्धतीने घेऊन पहा, मग तुमच्या लक्षात येईल का केसामध्ये किती फरक होतो ते. तर आता मी केसांना एक हेअरबँड वापरते. आता हे सर्व केस पाठीमागं करायचे आणि व्यवस्थित असं कानावरून हेअरबँड वापरायचा. या पद्धतीने मी हेअरबँड घेतला आहे. आपले जो शर्ट आहे आपल्या, समजा आपण जे कापड घातलेले ते घालून घेऊ आपण. मी थोड्या वेळ गळ्यातलं पण काढून ठेवते. आणि मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगते त्या सर्व मी स्वतःवर वापरलेल्या आहे, त्यानंतर तुम्हाला सांगितलं आहे. आज दिसते माझी स्किन यापेक्षाही खूप खराब होती. तुम्ही मागचे माझे व्हिडिओ जाऊन पहा, त्यामध्ये डोळ्याखाली इथपर्यंत डार्क सर्कल होते माझे, इथपर्यंत दोन्ही बाजूने असे झालेले. तर मी काय केलं होतं, खूप दवाखाना केला पण काही फरक रिझल्ट येत नव्हता. मग मी म्हटलं चला आपण थोडीशी काळजी घरच्या घरी घेऊन पाहूया. तर त्यासाठी सांगते मी तुम्हाला, तुमचं संध्याकाळचं एक रुटीन पाहिजे आणि सकाळचं एक रुटीन पाहिजे. एक 5-10 मिनिट जर तुम्ही स्किनची काळजी सकाळी आणि संध्याकाळी घेतली तर तुम्हाला कुठेही पार्लरला जायची गरज पडणार नाही. आणि कंटिन्यू स्किनला मॉइश्चरायझर वापरत चला. मॉइश्चरायझर जर वापरलं तर स्किन आपली ही ऑइली आणि म्हणजे कडक अशी होत नाही, तर ती एकदम सुंदर आणि छान राहते. तर पहिलं घेऊया आपण क्लिन्झिंग मिल्क. क्लिन्झिंग मिल्कमध्ये मी तुम्हाला अगोदर सर्व दाखवलं आहे कसं, तर त्यामध्ये मी दूध घेतलं आहे कच्चं आणि त्यामध्ये लिंबू पिळून घेतलं आहे. तर आता हे क्लिन्झिंग मिल्क आपण वापरूया. मी ओढणी बाजूला ठेवते, वाईट आहे खराब होईल. आणि आपला जो कपडा आहे तो व्यवस्थित असा फोल्ड करून घ्यायचा आतमध्ये आणि दोन्ही हातावर रब करायचं आहे, म्हणजे असं चोळायचं आणि त्यानंतर अगोदर स्किनला असं हळूच लावून घ्यायचं. या पद्धतीने बघा मी लावून घेतलं. आपण कानाला पण लावू शकतोय, पण आंघोळ झालेली असल्यामुळं सर्व खराब होईल म्हणून मी लावत नाही आहे. तुम्हाला जर लावायचं असेल तर तुम्ही आंघोळीच्या अगोदर सकाळी हे फेशियल करू शकता किंवा दुपारी जरी निवांत वेळ असल्यावर केलं तरी पण मग आपल्याला त्याचा इफेक्ट दिसतो, म्हणजे आपल्याला आंघोळ करता येते. तर आता या पद्धतीने मी क्लिन्झिंग मिल्क लावून घेतलं एकदा. क्लिन्झिंग मिल्कने काय होतं, आपल्या चेहऱ्यावरचे जे सगळे पोर्स आहेत ते सगळे ओपन होतात आणि त्यामध्ये बसलेली घाण वगैरे जी आहे का ती सर्व निघून जाते.
तर आता याला आपण थोडंसं मसाज देऊया. मसाज कसा द्यायचा, डोळ्यापासून इथपर्यंत, डोळ्याची जी बॉर्डर आहे इथपर्यंत आणून लावायचा. आणि हे इथून आता हे जे आपले लाईन बनते बघा, आपण 35 पार केल्यावर आपल्या चेहऱ्यावर थोड्याशा सुरकुत्या वाटायला लागतात, पण आपण जर तीच काळजी घेतली तर आपलं वय नक्कीच कमी आणि स्किन छान दिसते. तर या पद्धतीने घेऊन आपण वरती घ्यायचं असं या पद्धतीने. हे सर्व पार्ट जे आहेत आपण फेसवॉश करतानाही असं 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 धुवून लगेच खाली नाही घ्यायचं. त्याने काय होतं मग आपली स्किन खाली थोडीशी लोंबली जाते आणि मग आपली ती व्यवस्थित स्किन म्हणजे आपल्याला हे तर या ठिकाणी अशी लोंबल्यासारखी वाटते, घड्या पडतात. तर या पद्धतीने आता मी मसाज करून घेते याचा. आणि जे आपले कपाळ आहे का त्याला पण या पद्धतीने करून घ्यायचं. डोळ्याच्या बाजून जास्त घ्यायचं कारण माझे डार्क सर्कल आहेत या ठिकाणी खूप, त्यामुळे मी या पद्धतीने करून घेते. तुम्ही कधी का होईना पार्लरमध्ये फेशियल केलेले असेल त्यामुळे तुम्हाला स्टेप माहिती असतील त्याच्या, किंवा यूट्यूबवर पण आता माझ्यासारखेच भरपूर व्हिडिओ आहे जेणेकरून तुम्हाला त्याच्या स्टेप माहिती होतील. कान मी बाहेरच काढते जरा. या पद्धतीने स्टेप बाय स्टेप पूर्ण चोळून घेऊ आपण. आता हे मी चोळून घेतलं क्लिन्झिंग मिल्कने. आता काय करायचं, एक स्वच्छ रुमाल घ्या आणि त्याने काय करायचं ते व्यवस्थित साफ करून घ्यायचं. आता मी तुम्हाला दाखवते याचं खराब किती निघालं आहे ते. आणि माझा मेकअप वगैरे अजिबात नाही आहे, कारण मी गावाकडे राहते, गावाकडे काय मेकअप करून चालत नाही. डोळ्यावरचं पण व्यवस्थित पुसून घ्यायचं, कपाळावरचं, आणि या पद्धतीने हे सर्व व्यवस्थित आपण पुसून घेऊ. आणि पपई काय आहे का नॅचरल, त्याने काय होतं त्याच्यात व्हिटॅमिन ए असल्यामुळे काय होतं आपली त्वचा ही तुकतुकीत आणि चमकदार होते. घरच्या घरी खूप छान पपईचं फेशियल आहे. तुमच्याकडे जे फ्रूट असेल ते तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. तर हा पपईचा गर आहे. मी काय केलं, मिक्सरमध्ये पपईचा गर फिरून घेतला. मी तुम्हाला अगोदर दाखवलं खूप कडक होती. पिकलेली पपई असेल तर चालेल, पण पिकलेली जर नसेल तर यामध्ये आपण मिक्सरमध्ये फिरून घ्यायची थोडीशी. आता या पद्धतीने बघा तुम्हाला दिसेल आता मी साफ केलं आहे तर चेहरा कसा झाला आहे आणि खूप खराब होतं माझा चेहरा. आत्ताशी जरा व्यवस्थित झाला, म्हटलं चला मी जे शेअर केलं आहे ते तुमच्यासोबत सांगते. आता ही पपईचा जो लगदा आहे म्हणजे जी पेस्ट आहे पपईची, ती मी आता आपण मसाज करून घेऊया. ही जी लाईन आहे का ही बरोबर चोळायची, म्हणजे या ठिकाणी घड्या पडत नाही, त्याला मऊपणा राहतोय. बरोबर आहे अशा फेशियलच्या स्टेप द्यायच्या त्याला आपण. आणि एक 8 दिवसातून 10 दिवसातून आपण जर हे फेशियल केलं तर स्किन खूप छान होते आपली.
आणि जास्त काही चोळायचं नाही, फक्त हाताने हलक्या हाताने रब करायचं. ब्लाऊज शिवता शिवता पण थोडंसं जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी ह्या सर्व गोष्टी करते. मी पण अगोदर करायची नाही, खूप स्किन खराब झाली होती. सगळे मला म्हणायचे वयापेक्षा, जे माझ्यापेक्षा कमी वयाचे आहेत का, म्हणजे जास्त वयाचे आहेत ते पण कमी वयाचे वाटायला लागले होते. माझी स्किन इतकी खराब झाली होती, म्हटलं याला कुठंतरी स्टॉप द्यायला हवा आहे, म्हणून मग मी स्किनकडे जरा लक्ष दिलं. आणि केस पण खूप खराब झाले होते, अगदी माथ्यावरती कमीच झाले होते, म्हणून म्हटलं आता याला काहीतरी करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला जर हेअरचा मास्क हवा असेल तर मागचा एक व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकताय, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. या पद्धतीने वरती घ्यायचं आहे आणि ही जॉ लाईन जी आहे का त्याला दोन्ही बोटामध्ये पकडायचं आणि अशी जॉ लाईन करून घ्यायची. आणि मी गुलाब पाणी दाखवलं तुम्हाला, हे गुलाब पाणी तर हे मी घरच्या घरी बनवलेलं आहे. म्हणजे मी यामध्ये सर्व हर्बल प्रोडक्ट वापरलेले आहे. स्किन खराब होईल किंवा आपल्याला कुठं जाऊन विकत आणावं लागेल असं काहीच वापरलेलं नाही आहे. चला आता मी चेहरा साफ करून आले, पण आता मला मास्क लावायचा आहे, तर त्यासाठी मी एक कपडा यामध्ये घालून घेणार असा, जेणेकरून काय होतं मग आपले कपडे खराब होत नाही. थोडंसं स्वच्छतेकडे पण लक्ष द्यावं लागतं. आणि आता मी चेहरा कोरडं करून घेते. कोरडा करताना चेहरा पण खालच्या बाजूने वरच्या बाजूपर्यंत घ्यायचा असा, मग काय होतं आपल्या स्किनला घड्या पडत नाही. कारण आता आपलं वय वाढत चाललं आहे, कमी वय जरी असेल तर त्यांनी मग आत्तापासून पहिल्यापासून काळजी घेतली. जी आम्ही चुका केल्या त्या तुम्ही जर नाही केल्या तर तुमची स्किन नक्कीच छान राहील.
या पद्धतीने बघा तुम्ही पूर्ण चेहरा क्लीन करून घेतला आहे, दिसतोय तुम्हाला. आता यावर आपण फेस मास्क लावूया. तर यामध्ये काय घेतलं आहे मी तुम्हाला दाखवलं मी अगोदर. यामध्ये घेतलं आहे मी बेसन पीठ, मुलतानी माती, गुलाब पाणी आणि तुमच्याकडे ग्लिसरीन असेल तर ते वापरा. मी स्क्रबची प्रोसिजर स्किप केली कारण माझी स्किन ऑलरेडी खूप एकदम मऊ झालेली, कारण मी डेली केअर करते आणि यावर जर मी स्क्रब केलं तर मग ती लाल रॅश येईल. तर समजा तुम्ही नवीनच करत असाल पहिल्याच वेळेस तर तुम्ही स्क्रब करा. स्क्रबमध्ये काय घ्यायचं, हे पपयाचं जे पल्प आहे हा पपयाचा, यामध्ये साखर टाकून घ्यायची, थोडीशी कमी पिठी साखर करायची, थोडीशी पूर्ण आहे तशीच नाही घ्यायची आणि मग त्याने पूर्ण चेहऱ्यावर मसाज देऊन घ्यायची. तर आता माझी स्किन खूप ऑलरेडीच खूप एकदम मऊ झालेली, कारण मी डेली केअर करते. आता जर मी यावर केलं तर मग त्याला खूप रॅश येईल, म्हणून मी स्क्रब स्किप केलं आहे. तर आता हा फेस पॅक जो आहे हा व्यवस्थित एकत्र करून घेऊ आपण. आता हा घट्ट पातळ पाहून घ्यायचा आणि ज्यावेळेस वाटेल आपल्याला थोडासा घट्ट आहे त्यामध्ये मी थोडंसं गुलाब पाणी टाकून घेणार. आता हे गुलाब पाणी पण मी घरी बनवलं आहे, तुम्हाला मी सांगितलं आहे. कुठेही जाऊन आपल्याला जास्त पैसे खर्च करायची गरज नाही आहे, याचमध्ये आपण छान स्किन करू शकतोय. तर फेस पॅक लावताना मी खालून सुरुवात करते, म्हणजे ओठाच्या बाजूने या पद्धतीने, आणि मग लावताना नंतर वरच्या बाजूने असा घ्यायचा फेस पॅक. तुमच्याकडे जर ब्रश असेल तर ब्रशने वापरा, नसेल तर हाताने माझ्यासारखं पण लावू शकते. डोळ्यावर पण लावायचं डार्क सर्कल असतील तर, कारण हे हर्बल आहे, यामध्ये काही असं केमिकल नाही. आपण दुसरं केमिकलचं लावतो मग त्यामुळे काय होतं की आपलं हे होतं, म्हणजे डोळ्यांची आग वगैरे होते किंवा रॅश वगैरे येते. तर त्यासाठी आपण काय करायचं, आपलं घरगुती असल्यामुळे डोळ्याच्या आजूबाजूला पण व्यवस्थित लावून घ्यायचं, कारण तीच त्वचा खूप नाजूक असते. आता मी याला थोडंसं कसं गोल फिरून घेते मसाजमध्ये, म्हणजे पूर्ण पोर्समध्ये जाईल ते असं. आता गळ्याला लावून घेऊ आपण.
एक 15 मिनटं ही सर्व प्रोसिजर करायची. एखादा मिनिट आपण क्लिन्झिंग करायचं, त्यानंतर एक 5 मिनिट आपण मसाज द्यायचा, त्यानंतर मग आपण काय करायचं, स्क्रब करायचं एखादा मिनिट आणि त्यानंतर मास्क लावून ठेवायचं 10 मिनिट. सगळ्यात जास्त महत्त्वाची प्रोसिजर मास्कची असती. त्याने काय होतं, स्किन टाईट होते आपली एकदम, ज्या सुरकुत्या वगैरे आहेत का त्या पडत नाही. तर हा सुकूपर्यंत मास्क आता आपण घेऊया ब्रेक. सुकल्यानंतर मी तुम्हाला
तर या पद्धतीने बघा आता आपला मास्क पूर्णपणे वाळला आहे. आता मी काय करणार आहे, त्याला पाण्याने थोडंसं मसाज देऊन घेणार आहे या पद्धतीने. ते बघा कोरडा झाला होता एकदम, त्याला अगोदर पाणी लावायचं, डायरेक्ट धुवायचं नाही ते. या पद्धतीने आपण थोडंसं कसं पाणी लावून घेणार.
या पद्धतीने पाणी लावलं का याला चोळून घ्यायचं मसाज, म्हणजे जी आपली डेड स्किन निघालेली आहे ती पण निघून जाईल. एकदम हलक्या हाताने मसाज करायचं ना, जास्त रगडायचं नाही. आणि पूर्ण आपली फेशियलची किंवा आपण काहीही जरी ट्रीटमेंट केली तर त्यावेळेस काय करायचं, पूर्ण झाल्यावर मॉइश्चरायझर लावायचं. मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय तुमची स्किन चांगली वाटणारच नाही. बघा आता पूर्ण स्किनला मी मसाज देऊन घेतला आहे आणि आता मी हे धुवून येते आणि मग तुम्हाला स्किनमध्ये रिझल्ट दाखवते, पहिला कसा होता आणि आत्ता कसा आहे. तर या ठिकाणी बघा आता मी पूर्ण तोंड धुवून आली आहे, तर रिझल्ट तुम्हाला तुमच्यासमोरच तुम्हाला दाखवत आहे. स्किन किती छान आणि तुकतुकीत होते ते. आणि कधी पण चेहरा पुसताना एकदम रफ करून नाही पुसायचा, एकदम असं हार्शली कडक याने नाही पुसायचा, एकदम सॉफ्ट याने. आणि आपल्या चेहऱ्याचा एक रुमाल वेगळाच ठेवायचा नेहमी. तर कसा वाटला रिझल्ट तुम्हाला? तुमच्यासमोर आहे हेच एकदम डिटेलमध्ये. आता डोळ्याखाली थोडेसे डार्क सर्कल आहेत माझे, पण पहिले जास्त होते आणि आता कसे वाटते स्किन, कशी वाटते बघा तुम्ही. पूर्ण दाखवते तुम्हाला डिटेलमध्ये. म्हणजे मी सुरुवातीला ज्यावेळेस व्हिडिओ चालू केला होता त्यावेळेस माझी स्किन कशी होती आणि आत्ता कशी आहे नक्की बघा मग तुम्ही, आणि रिझल्ट कसा वाटला सांगा. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही जितकं मला प्रोत्साहन द्याल तितके मी छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद. आता सर्व आपलं फेशियल वगैरे झालं आहे, आता आपण त्याला मॉइश्चरायझर लावूया. तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरू शकता, मी निव्हियाचं पण वापरते. आणि मग मॉइश्चरायझर लावल्यामुळं काय होतं, स्किन आपली शाईन करते खूप छान आणि त्यातलं मॉइश्चर जे आहे ते लॉक होऊन जातं. जे चोळायचं आपल्याला, जो मसाज करायचा, फेस वॉश करायचा, काहीही करायचं वरच्या दिशेने करायचं, खाली घ्यायचं नाही. खाली घेतलं तर स्किन खराब होणार, सुरकुत्या पडणार. त्यासाठी जे करायचं ते वरच्या दिशेने करायचं. आणि मी गावाकडे राहते, मी हाऊसवाईफ आहे. जे मला लेट कळलं ते तुम्हाला लेट कळायला नको म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. तर कसं वाटतं आता बघा रिझल्ट, स्किन शाईन करायला लागली एकदम या पद्धतीने. आणि आपण जर स्किनची काळजी घेतली तर ओठाच्या बाजूने जे काळेपणा येतो, डोळ्याच्या खाली जो काळेपणा येतो तो येत नाही.